साजन भाऊ, कसा आहे आमचा गावठी गायक, कमेंट करून सांगा एकदा. कर सुरू गाणं तुझं.
तुझा नव्हता खरा प्रेम, तू खेळालीस गेम. अग तुझा नव्हता खरा प्रेम, तू खेळालीस गेम. अग सांग काय मिळालं मला धोका दिल्यावर? पण रडू नको राणी माझा जीव गेल्यावर. अग रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. अग तुझ्या समोर दिली नाही किंमत कुणाला, तूच दिशील धोका नव्हतं वाटल मनाला. अग तुझ्या समोर दिली नाही किंमत कुणाला, तूच दिशील धोका नव्हतं वाटल मनाला. आता पुरे झाला खेळ, गेली निघून वेळ. आता पुरे झाला खेळ, गेली निघून वेळ. अग विरहाच्या सरूत माझी काया नल्यावर, पण रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. अग रडू नको जानू माझा जीव गेल्यावर.
वा वा, एक नंबर.